TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
दिनांक 19 फेब्रुवारी 2024 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त फुरसुंगी गावामध्ये अखिल फुरसुंगी शिवजयंती उत्सव आणि शिवधर्म सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं फुरसुंगीमध्ये शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शिवराय मनामनात शिवजयंती घराघरात ही संकल्पना घेऊन गेल्या अनेक वर्षांपासून फुरसुंगी परिसरात शिवजयंती मोठ्या प्रमाणात व्हावी या उद्देशानं तसेच चौकातील शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घरात गेले पाहिजे हा मुख्य उद्देश घेऊन परिसरातील नागरिकांना आवाहन करून शिवजयंती घरोघरी साजरी व्हावी यासाठी प्रामुख्यानं काम केलंय. तसेच जे नागरिक लहान मुले त्यामध्ये सहभागी होतात त्यांना आयोजन कमिटीच्या वतीनं पुरस्कार देऊन प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवला जातो. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक फुरसुंगी गाव बस स्टॉप या ठिकाणी होणार असून शिवव्याख्यान आयोजन करण्यात येणार आहे. व्याख्याते शिवश्री प्रबुद्ध साठे सर यांच्या मार्गदर्शन यावेळी लहान बाळ गोपाळांना लाभणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार आदर्श माता पिता देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. गावातील उच्च शिक्षित आणि यश संपादन केलेल्या तरुणांच्या माता-पिता यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुरस्कार्थी पुढील प्रमाणे श्री आणि सौ ललिता वसंत निवृत्ती पवार, श्री व सौ निलिमा अंकुश गोरख लांडगे, श्री व सौ मंगल सुनील दिनकर भाडळे, श्रीमती श्यामा कैलासवासी रामदास ज्ञानोबा कामठे. गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी अभिवादन सोहळा आयोजित केला होता. यावेळी शिवजन्मोत्सव, शिवजन्माचा पाळणा आणि जिजाऊ वंदना गावातील महिला भगिनी यांनी गाऊन सुरुवात केली. यावेळी संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हाध्यक्ष उत्तम बापू कामठे, प्राध्यापक अनिल कामठे सर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील भाडळे, विजय गुंड, चंदन हरपळे, बकुलेश हरपळे, मुख्याध्यापक भाटी सर, उज्ज्वला कामठे, मीनाताई गुंड, रुक्मिणी कामठे, कांताबाई फाटे, वंदना फाटे, मनीषा कामठे, शिवांजली कामठे, शिवतेज कामठे तसेच अनेक लहान बालगोपाळांसह नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.